आणि मुंबईमधल्या प्रदूषण नियंत्रणासाठी तयार केलेली हवा शुद्धीकरण यंत्रणा आणि शिवग्रामीण टॅक्सी योजनेचा शुभारंभ उद्धव ठाकरे यांच्या हस्ते झाला. प्रदूषण नियंत्रण महामंडळानं तयार केलेली शुद्धीकरण यंत्रणा हवेतील प्रदूषित घटकांची तीव्रता कमी करण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुंबईत पाच ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती ही यंत्रणा बसवली जाईल. ग्रामीण भागातील प्रदूषण कमी करण्यासाठी शिवग्रामीण टॅक्सी योजनेची आखणी करण्यात आली आहे.
यंत्रणाचा जो प्रिन्सिपल म्हणतो दोन तरीके आहेत. एकदा हे पार्टिक्युलेट मॅटर असतात, जो कचरा किंवा असं म्हणतो पण two point five micron ten micron म्हणतो, याचे फिल्ट्रेशन होते मुळातच, कारण का या यंत्रामध्ये फिल्टर असतात, हे फिल्टर होते. सेकंड कार्बन मोनॉक्साईड, बाकी वॉलेटाईल ऑर्गॅनिक कंपाऊंड किंवा सल्फर ऑक्साईड्स असतात, नायट्रस ऑक्साईड जो व्हेकलमधून किंवा इव्हन आपण ट्रॅफिक जंक्शनमध्ये का लावले तिथे ॲक्सलरेशन पण होते, डिसलरेशन होते आणि गाडी थांबते. सो म्हणून तिथे जास्त प्रमाण हा पोल्युशनचे असतात, म्हणून it removes active pollutant जो असतात त्याला पण रिमूव्ह करण्याची कारवाई करते. याला थर्मल ऑक्सिडेशन प्रोसेस म्हणतात. सो कार्बन मोनॉक्साईडला कार्बन डायऑक्साईड करते, सर्व या घटकाला ते कार्बन डायऑक्साईड किंवा ऑक्साईड्स करून ते सोडते. आणि नॅचरल डिस्पर्शन म्हणतो, ज्या ब्रीज किंवा जे असेल टर्बाईन आलं तर हे एक नॅचरल डिस्पर्शन किंवा डायल्युशनचे प्रकार सुद्धा हे काम करते. म्हणून दोन्ही प्रिन्सिपलमध्ये एकदा पार्टिक्युलेट मॅटर पण रिमूव्ह करते आणि ॲक्टिव्ह प्रिन्सिपल रिमूव्ह करते. तिसऱ्यांदा हा नॉर्मल इफेक्ट एक नॅचरली जो हवा लागला तर कसं होईल शुद्ध निघतात, हा सुद्धा हा तिन्ही प्रिन्सिपलमध्ये हे यंत्रणा काम करते. आपण तेहतीस जगावरती अभ्यास केले, त्याच्यामध्ये जो सर्व पाच जो वर्स्ट बाधित आहे असं पाच ठिकाणी आपण केलेले आहे. साऊथमध्ये आपण सी एस टी आणि सायन, घाटकोपर आणि भांडूप आणि आता कलानगर जंक्शन हा पाच ठिकाणी केले आणि याचा अभ्यास मागील तीन ते सहा महिने आपण केले. पुढे आपण समरमध्ये आणि मान्सूनमध्ये पण करणार आणि नॉर्मली सहा तास हे काम करते जो traffic peak of the trip ट्रॅफिकमध्ये. याचे स्केल आणि रिझल्ट बघून आपल्याला स्केल अप करता येईल का बाकी ठिकाणी का याच्यावरती ठरलं जातं.